नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा shankar म्हणतात. ज्या घरात भगवान शंकराची पूजा नियमानुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवाच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. भगवान शिवाचे भोळ्या स्वभावामुळे भक्ताला ते सदैव सुखी ठेवतात. परंतु भगवान शिव यांना क्रोध देखील लवकर येतो. त्यामुळे भगवान शिवाच्या पूजेमध्ये चुका करणे टाळावे. म्हणून भगवान शिवाच्या पूजेचे विशेष असे नियम कोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. नियमांचे पालन करून पूजा केली तर निश्चितच आपल्याला पूजा केल्याचे पूर्ण फळ मिळेल आणि भगवान शिवाचा अखंड आशीर्वाद मिळेल. आपल्याला अकाल मृत्यू कधीही येणार नाही आणि तुमच्यावर येणारे सर्व संकट भगवान शिव स्वतः निरसन करतील. शंकराच्या साधकाच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवची आरती आणि कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवाच्या मंत्राचाही जप करावा. तुम्ही भगवान शंकराच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या स्वभावातही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकराची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान shankar आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकतो. पण त्यांच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने ते नियम पाळावेत. एक, सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा. भगवान shankar यांना भोग, धोतर, बेलपत्र इत्यादी अर्पण करा. तूप आणि साखरेपासून बनवलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिवचालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहते. दोन, तुम्ही भगवान शंकराचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी.
भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका, तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा. दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. त्यामुळे शिवपिंडीचे निमुळते टोक उत्तराकडेच असावे. शिवपूजामध्ये कधीही हळदी कुंकवाचा वापर करू नये. भगवान शिवाला भस्म आवडते, म्हणूनच भगवान शिवाच्या शिवपिंडीवर भस्म लावावे. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता. तीन. घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा जिथे स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक करू नका. चार. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेने जप करा. असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूंपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेने भगवान शंकराचा महामंत्र जपता ती माला कधीही गळ्यात घालू नका. पाच. जमिनीवर बसून महादेवाची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्याच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्याच्या हाराने शिवमंत्राचा जप करू नये. तुम्ही संपूर्ण महिना भक्तिभावाने घालवू शकत नसला तरी केवळ श्रावण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्याने त्यांना आनंद होतो असे म्हटले जाते. बरेच म्हणून आपण या दिवशी उपवास करावा आणि शिवपूजेत मग्न व्हावे. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचाही नियम आहे. बेलपत्र हे नेहमी स्वच्छ असावे, त्याला कुठेही छिद्र नसावे. छिद्र असलेले बेलपत्र शिवापिंडीवर अर्पण करू नये. जर तुमच्याकडे कमी बेलपत्र असतील तर तुम्ही जेवढे आहेत तेवढेच अर्पण करावे. मात्र छिद्र असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. स्वच्छ आणि सुंदर असलेली बेलपत्र शिव पिंडीवर अर्पण करावेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग ज्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा. सात. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, या गोष्टीची काळजी घ्या. आठ. स्वच्छ कपडे घाला. सोमवारी उपवासाच्या दिवशी शक्यतो स्वच्छ कपडे घालावेत. मळलेले फाटलेले असे कपडे घालू नयेत. आपलं मन देखील यामुळे स्वच्छ आणि पवित्र राहतं. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा. नऊ. पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतूर, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षदा, फळे आणि मिठाई अर्पण करा. दहा. उपवास पाळणे. दिवसातून एकदा खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी राहा. मांस आणि मद्यपान करू नका. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करते. अकरा. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. बारा. शक्यतो पांढरे कपडे घाला आणि मनापासून पूजा करा. पूजा स्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृत आणि अभिषेक करताना या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, मिठाई इत्यादी अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.